भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे शालेय विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. हर घर तिरंगा उपक्रमाचा एक भाग म्हणून राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा शहरात श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी आणि जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांनी तिरंगा झेंडा हाती घेऊन प्रभात फेरी काढत यात घोषणांनी शहर दणाणून सोडलं. 15 ऑगस्ट रोजी भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 77वा वर्धापन दिन साजरा होणार असून सन 2022 पासून हर घर तिरंगा हे सुरू असलेलं अभियान यंदाही राबविण्यात येत असून 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान घरोघरी तिरंगा हा उपक्रम राबवून प्रत्येक नागरिकाला घरावर तिरंगा ध्वज लावण्यास प्रोत्साहित करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा शहरात श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आणि जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांनी तिरंगा झेंडा हाती घेऊन प्रभात फेरी काढली. देवळाली प्रवरा नगरपालिका कार्यालयाच्या आवारातून काढण्यात आलेल्या या रॅलीला मुख्याधिकारी विकास नवाडे यांनी हिरवी झेंडी दाखवली. यावेळी पालिकेचे अधिकारी, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रभात फेरी दरम्यान देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या. यावेळी विद्यार्थी आणि उपस्थित नागरिकांना लेखापाल कपिल भावसार यांनी सामूहिक शपथ दिली. यावेळी मुख्याधिकारी विकास नवाडे, प्राचार्य पोपट कडूस, पर्यवेक्षक राजेंद्र भालेकर, अल्हाट मकरंद रायते, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका नुजहत सय्यद, आसिफ शेख, प्रशासकीय अधिकारी नानासाहेब टिक्कल, संभाजी वाळके, संगणक अभियंता भूषण नवाल, कनिष्ठ अभियंता दिनकर पवार, उदय इंगळे, अजय कासार, विजय साठे, गोरख भांगरे आदी उपस्थित होते. यावेळी कर निरीक्षक तुषार सुपेकर यांनी आभार मानले.
भारत सरकारने हर घर तिरंगा हा उपक्रम राबवला आहे. प्रत्येक भारतीयांनी तिरंगा आपल्या घरावर लावून हा उपक्रमात सहभागी व्हावे अशी मी त्यांना विनंती करते.
हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत आज शहरातून तिरंगा रॅली काढण्यात आली. शाळेच्या मुलांचा सहभाग घेऊन संपूर्ण गावातून हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत ही जनजागृती रॅली आज काढण्यात आलेली आहे. त्याला ऑगस्ट क्रांती दिनाचं सुद्धा एक पार्श्वभूमी आहे आणि पुढील 9 ऑगस्टपासून, आजच्या 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत शहरामध्ये विविध उपक्रम राबवून हर घर तिरंगा हा महोत्सव साजरा केला जाईल. शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की आपल्या घरावरती तिरंगा ध्वज लावून आपण मोठ्या प्रमाणात हर घर तिरंगा हा महोत्सव साजरा करा.
प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today 24, Rahuri, Ahmednagar.